अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये सर्वांचे मी स्वागत करत आहे. आज एक महाराष्ट्रातील अत्यंत गाजत असलेल्या विषयावर राजकीय रणकंदन या विषयाअंतर्गत आपल्याशी चर्चा करायची आहे. ही चर्चा करत असताना राज्यातील विविध पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी जी काही मतं व्यक्त केली आहेत त्या संदर्भातील ही चर्चा. मुख्य विषय म्हणजे दिल्लीमध्ये नुकताच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा ज्येष्ठ नेते शरदराव पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मराठ्यांचा शूर आणि धाडशी महत्त्वाकांक्षी असा शूर सेनानी महादजी शिंदे यांच्या नावाने दिला जाणारा हा पुरस्कार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना देण्यात आला आणि तो शरदराव पवार यांच्या हस्ते देण्यात आला. आणि यावरून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते संजय राऊत यांनी शरदराव पवार यांच्यावर टीकास्त्र केली. त्यानंतर विनायक राऊत यांनी देखील या टीकेला पुस्ती जोडली. त्याला प्रत्युत्तर म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच शिवसेना शिंदे गटाचे अनेक नेते, भाजपचे अनेक नेते यांनी देखील प्रत्युत्तर दिलेले आहे. आणि यावेळी या सर्वांनीच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत यांच्यावर हल्लाबोल केल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे.
तसे पाहता संपूर्ण देशाला, महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला शरदराव पवार यांचा राजकीय परिचय आहे. शरदराव पवार हे एक धुरंधर आणि राजकारणातील ज्येष्ठ नेते म्हणून त्यांच्याकडे महाराष्ट्रासह संपूर्ण देश पाहतो. विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील त्यांना राजकारणातील गुरु मानतात. नरेंद्र मोदी यांना त्यांनी यापूर्वी राजकीय सल्ले दिल्याचे खुद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केले आहे. अनेक वेळा असे हे एकमेकावर नेते कौतुकही करतात आणि वेळप्रसंगी टीकाही करतात आणि राजकारणात हे चालायचेच असे म्हटले तर वावगे ठरू नये. शरदराव पवार यांनी देखील राजकीय सल्ले जे त्या काळी देणे योग्य होते ते नरेंद्र मोदी यांना दिलेले होते आणि नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनेक वेळा त्यांचा यथोचित सन्मान देखील झालेला आहे हे आपण पाहतो. शरदराव पवार हे जरी एका विरोधी पक्षातील नेते असले तरी त्यांचे सर्वच स्तरावर सर्वच पक्षामध्ये त्यांचे एक आगळेवेगळे स्थान आहे. त्यांना संपूर्ण देश एका वेगळ्या नजरेने आणि वेगळ्या अर्थाने त्यांच्याकडे पाहत असतो. एखाद्या कार्यक्रमाला जाणे म्हणजे काही चूक नाही आणि त्यामध्ये गैर नाही. जे संयोजक होते महादजी शिंदे पुरस्कार समितीचे जे लोक होते त्यांनीच जर शरदराव पवार यांच्या हस्ते सत्कार करायचे नियोजन केले असेल किंवा केले होते असेल आणि तसे जर त्यांना शरदराव पवार यांना निमंत्रित केले असेल तर तेथे शरदराव पवार जर गेले असतील तर त्यामध्ये काही गैर नाही, हे सांगण्याची काही गरज नाही. कारण का शेवटी हे राजकारण आहे. राजकारणामध्ये चढउतार असतात. शत्रुत्व आणि मैत्री ह्या एकाच रुपयाच्या दोन बाजू असतात. कधी शत्रुत्व संपेल आणि कधी मैत्री होईल आणि कधी मैत्रीची शत्रुत्व निर्माण होईल हे राजकारणात कधीही कोणी सांगू शकत नाही. आणि अशा या अर्थाने जर या घटनेकडे आपण पाहिले तर शरदराव पवार हे त्या समारंभाला जाणे, त्यांच्या हस्ते एकनाथराव शिंदे यांचा सत्कार करणे, त्याचबरोबर एकनाथराव शिंदे यांच्याबाबत शरदराव पवार यांनी केलेली जी वक्तव्य आहेत त्यामध्ये काही गैर नाही, कारण का त्यांनी मुक्त कंठाने किंवा अगदी स्वच्छ मनाने त्यांचं त्यांनी कौतुक केलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांचा मोठेपणा दिसून येतो. कारण जे योग्य ते योग्य, जे अयोग्य ते अयोग्य म्हटले जाणे यामध्ये काही गैर असावे. मात्र इकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनामधून एकनाथराव शिंदे हे बाहेर पडले, त्यांनी आपली वेगळी चूल मांडली आणि त्यामध्ये ते यशस्वी ठरले. आणि या रागातून जर का त्यांच्या कार्यक्रमाला शरदराव पवार हे गेल्यानंतर तो राग त्यातून अशा प्रकारे व्यक्त केला जात असेल तर ते काही योग्य नाही. राजकीय स्तरावर वरिष्ठ नेत्यांच्या गाठीभेटी एकमेकाशी होत असतात. यामध्ये सत्ताधारी आणि विरोधी यांच्या गाठीभेटी होणे म्हणजेच पक्ष सोडून तिकडे गेले किंवा तिकडे जाणे किंवा कायमचे वैरत्व निर्माण होणे किंवा निर्माण ठेवून राहणे हे आजच्या सुशिक्षित राजकारण्यांना योग्य नाही म्हणावेसे वाटते. कारण का राजकारणामध्ये खुन्नस व्यक्तिमत्व याला फारसे स्थान आताच्या काळामध्ये दिले जात नाही. नम्रपणे आपण सत्ताधीश असो किंवा विरोधक असो त्यांचे यथोचित कौतुक करणे किंवा त्यांच्यावर टीका करणे वेळेप्रसंगी यामध्ये काही अयोग्य नसावे असे वाटते, कारण शेवटी हे राजकारण आहे. आणि अशा प्रकारे आपण पाहतो की अटल बिहारी वाजपेयी यांना देखील एक काँग्रेसमध्ये एक वेगळं स्थान होतं. जरी ते विरोधी बाकावर असले तरी त्यांचा यथोचित सन्मानसुद्धा काँग्रेस करत होते. किंवा सुरुवातच्या काळामध्ये भाजप सत्तेवर ज्यावेळा आले त्यावेळी देखील भाजपकडून देखील काँग्रेसच्या नेत्यांचा यथोचित असा उल्लेख केला जात असे. कालांतराने हळूहळू परिस्थिती बदलत आली आणि आताच्या घडीला आपण पाहतो की राजकारणामध्ये शत्रुत्व, वैरत्व भावना जी आहे ती आता अधिक वाढू लागलेली आहे आणि त्याची कारणेही तसे आहेत. कारण का शिवसेना फोडणे किंवा फुटणे, राष्ट्रवादी फोडणे किंवा फुटणे हा जो यातील राग किंवा द्वेष भावना जी यातून निर्माण झालेली आहे ती अगदी त्या पद्धतीने पाहिलं तर योग्यही म्हणावे लागेल. मात्र असे नाही की एखाद्या नेत्याने दुसऱ्या एका पक्षाच्या नेत्याला भेटणे किंवा त्यांच्याशी एखाद्या कार्यक्रमामध्ये मिसळणे यामध्ये काही गैर नसावा लागेल, कारण राजकारणामध्ये अशा घटना घडत असतात आणि त्यामध्ये टोकाची भूमिका घेऊन वक्तव्य करणे हे योग्य नाही. महाविकास आघाडी ज्यावेळा अस्तित्वात आली त्यावेळी सर्व घटक पक्ष एकत्र आले. महायुती म्हणजे भाजपला टक्कर देण्यासाठी, भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडी अस्तित्वात आली आणि आपण पाहिलं आहे की लोकसभेला उत्तुंग असे यश महाविकास आघाडीला मिळाले आहे. याचा अर्थ असा आहे की देशातील तमाम जनतेला सत्ताधाऱ्याप्रमाणे विरोधी पक्ष देखील देशामध्ये असणे गरजेचे आहे हे ओळखून तितक्याच तुल्यबळ अशा संख्येत महाविकास आघाडीच्या लोकांची निवड झाली आहे किंवा महाविकास आघाडीच्या पारड्यात मतं पडलेली आहेत आणि त्यामुळे केंद्रातील. आणि आता तर एक दुसरेच वृत्त आहे की आदित्य ठाकरे हे दिल्लीला गेले होते. त्यांनी काही जणांची भेट घेतली, मात्र शरदराव पवार यांच्याकडे ते गेले नाहीत. एकंदरीत या गोष्टीवरून कळून चुकत आहे की शरदराव पवार हे उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या सत्कार सोहळ्याला गेल्यामुळे उद्धव ठाकरे गटाच्या या नेत्यांना मनस्वी राग आलेला आहे आणि त्यामुळे संजय राऊत असो किंवा आदित्य ठाकरे असो यांचे जे उद्गार आहेत किंवा त्यांनी केलेले भाष्य जे आहेत, विनायक राऊत असो, या सर्वांनी केलेले भाष्य जे आहेत त्यावरून शिंदे यांनी केलेल्या फोडाफोडीच्या राजकारणाचा अत्यंत राग त्यांनी मनात धरलेला आहे एवढे मात्र निश्चित. आणि यामुळेच शरदराव पवार यांचे शिंदे यांच्या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणे हे ठाकरे गटाला रुचले नाही. असो, अखेर हे राजकारण आहे, राग रुसवे या गोष्टी चालायच्याच. मात्र काँग्रेस आणि शरदराव पवार राष्ट्रवादी गटाच्या नेत्यांनी मात्र शरदराव पवार यांच्या बाजूनच समर्थन केलेलं आहे. कारण त्यांच्या म्हणण्यानुसार की जर उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे हे जर मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटतात किंवा अन्य लोकांशी संवाद साधतात, तर मग बाकीच्यांनी का भेटू नये किंवा कार्यक्रमामध्ये अशा प्रकारच्या का सहभागी होऊ नये? अशा प्रकारचे जे वातावरण जे आहे ते पाहता सध्या या कारणाने जे काही नाट्य घडत आहे किंवा घडले जात आहे त्याबाबत महाराष्ट्रामध्ये मात्र राजकीय खलबत्ता वेगळ्या प्रमाणात सुरू आहे किंवा पेरला जात आहे. उद्धव ठाकरे यांच्या गटातील काही ठिकाणचे स्थानिक महत्त्वाचे नेते आउटगोईंग होत असल्याचे चित्र समोर येत आहे, तर काही नेते यांच्याकडे जाण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. एकंदरीत पाहता राजकारणात हे चढउतार हे चालायचे आणि होत जाणार आणि त्याला आपण वेगळ्या प्रकारचे अर्थ घेऊनही चालणार नाही, कारण का राजकारणामध्ये सारं काही अलबेल असतं आणि मग ती चर्चेला आल्यानंतर या चर्चा काही दिवस चालतात आणि लोक थोड्या दिवसांनी ते विसरूनही जातात. असे अनेक उदाहरण आपल्याला देता येतील. असो, शरदराव पवार हे एक ज्येष्ठ नेते, मोठ्या मनाचे नेते म्हणून त्यांची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. भाजपमधील असेच एक नेते, त्यांचेही मोठ्या मनाची व्यक्ती म्हणून नितीन गडकरी साहेब यांची पण ख्याती आहे. अशा अनेक उदाहरण देता येतील. प्रत्येक पक्षामध्ये अशा विचारसरणीचे अनेक जण आहेत. त्यामुळे राजकारणामध्ये बरे आणि वाईट असे पैलू अनेकांच्या व्यक्तिमत्वातून पाहायला मिळतात. मात्र जे खरे राजकारणी असतात, मुरब्बी राजकारणी असतात, ते सर्वांना घेऊन सर्वांच्या सोबतीने जाण्याचा विचार करत असतात. राग, रुसवे, शत्रुत्व, मैत्री या सर्व गोष्टी राजकारणामध्ये रोजच्या असतात. मात्र त्यातून महाराष्ट्र आपल्या देशाला एक वेगळा संदेश नेहमीच देत आलेला आहे की मैत्री आणि शत्रुत्व हे राजकारणात फार काळ टिकत नसते, हे महाराष्ट्राने दाखवून दिलं आहे. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.